Ramchandra भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. रेणुका माता की जय. श्री गणेशाय नमः. श्रीराम जगदानंद कंदाय नमः. वना निघता श्री रघुनाथ राजा महामोहे मूर्छित तो होनी सावचित उसे दशरथ राम कोठे.
प्रभू रामचंद्र
भगवान की जय.
आणि ज्या वेळेस असणारा प्रभू रामचंद्र वनवासाला निघालेले आहे आणि त्यावेळेस दशरथ राजांना जी मूर्छना अवस्था आलेली होती, त्या मूर्छना अवस्थेमध्ये असणारा दशरथ राजा गेलेले होते. आणि प्रभू रामचंद्र हे कोणालाही मोहात न अडकवण्यासाठी त्या ठिकाणाहून असणारा लवकरात लवकर निघू लागले होते. आणि ज्यावेळेस प्रभू रामचंद्र असणारे त्या ठिकाणाहून गेलेले आहे, थोडं लांब गेल्याच्या नंतर असणारा दशरथ राजा सावध झालेले आहेत. आणि सावध झाल्याबरोबर असणारा सगळ्यात पहिलं सुमंत प्रधानाला विचारू लागले की प्रभू रामचंद्र असणारे कुठे गेलेले आहेत, अशा प्रकारचा प्रश्न असणारा त्या ठिकाणी दशरथ राजांनी सुमंत प्रधानाला केलेला आहे.
त्यासी स्त्रिया सांगती मात तुम्ही दिदला निजरथ त्यावरी वैसुनी रघुनाथ गेला निश्चित वनवासा.
त्यावेळेस सर्व स्त्रिया असणाऱ्या त्या ठिकाणी ज्या होत्या त्या असणाऱ्या सांगू लागलेल्या आहेत की जो रथ असणारा तुम्ही बोलवलेला होता त्याच रथामध्ये आरूढ होऊन म्हणजे बसून असणारा प्रभू रामचंद्र, सीता माता आणि लक्ष्मणजी वनाच्या दिशेने रवाना झालेले आहेत, असं असणारा दशरथ राजांना सांगतात.
एक सांगती रायासी राम आश्वासित जनांसी आहे नगर द्वारा पासी तव राव वेगे धाविनला.
आणि काही जण सांगू लागलेले आहेत की प्रभू रामचंद्र हे काही लय लांब गेलेले नाहीत, आपल्या हद्दीच्या जवळच असणारा प्रभू रामचंद्र आहे. अशा प्रकारची वार्ता ज्यावेळेस असणारा काही लोक सांगू लागले त्यावेळेस असणारा दशरथ राजा पळत पळत जाऊन असणारा आपल्या प्रभू रामचंद्राची भेट घेण्यासाठी सज्ज झालेले आहेत आणि प्रभू रामचंद्राच्या दिशेने धावू लागलेले आहेत.
सातशे राण्या समवेत धाविनला दशरथ कोठे कोठे माझा रघुनाथ पुसत सर्वांचे.
आणि कुठे माझा प्रभू रामचंद्र कुठे आहे म्हणून असताना त्या ठिकाणी दशरथ राजा धावू लागलेले आहेत. कुठं सर्व स्त्रिया असणाऱ्या सोबत त्यांच्या धावू लागलेल्या आहेत आणि प्रभू रामचंद्राची आठवण त्या ठिकाणी दशरथ राजा काढू लागलेले आहेत.
प्रभु रामचंद्र भगवान की जय.
मग आक्रंदनी झाली हाका, श्रीराम दाखविले निजमुख.
तुझ झाली विमुख परम दुःख सर्वांसी.
आणि त्यावेळेस मोठ्यानं असणारे प्रभू रामचंद्राच्या दिशेने दशरथ राजा धावू लागलेले आहेत, मोठमोठ्यानं रडू लागलेले आहेत. हे प्रभू रामचंद्रा, तू जर आम्हाला सोडून गेलास, तू जर आम्हाला विमुख झालास तर असणारा कुणालाही सुख असणारा या अयोध्येमध्ये लाभणार नाही, सर्व अयोध्या असणारी दुःखमय होईल. म्हणून प्रभू रामचंद्रा, मला तुझा चेहरा तरी पाहू दे, तुझं मुख तरी मला पाहू दे. म्हणून दशरथ राजा मोठमोठ्यानं रडू लागलेले आहेत.
कैकेयी घेऊन बाका मज दिलेले दुःख तुझ्या देखलिया श्रीमुख परम सुख मज होय.
आणि या कैकेयीने असणार अतिशय दुःख मला असं न सहन होण्यासारखं दुःख असणारे या कैकेयीने दिलेलं आहे. आणि त्या कैकेयीमुळेच माझा प्रभू रामचंद्र माझ्यापासून दूर जाऊ लागलेला आहे. परंतु एकदा तरी असणार मला वळून पहा, मला असणार तुझं मुख बघू दे. अशा प्रकारे दशरथ राजा परत परत विनंती प्रभू रामचंद्रांना करू लागलेले आहेत.
श्रीराम स्मरत हृदयात सकळ दुःखांचा होय अंत. भाग्या भागी मी दशरथ वन रघुनाथ धाविला.
आणि ज्या प्रभू रामचंद्राचं नामस्मरण केलं तरी असणारं सर्व दुःखाचं निवारण होतं. आणि अशा प्रकारचा प्रभू रामचंद्र माझ्यापासून दूर जात आहे, किती अभागी अशा प्रकारचा मी आहे. म्हणून असणारा दशरथ राजा दुःख करू लागलेले आहेत.
धावा पावला राघवा भेटी जाई परमा कलवा सुख होईल माझ्या जीवा म्हणून धावा पोकारिला.
आणि असणारा प्रभू रामचंद्राचा रथ ज्या दिशेने वनाकडे जाऊ लागलेला होता त्या रथाच्या मागे असणारे दशरथ राजा पळू लागलेले आहेत. कशाला असणारा वनामध्ये प्रभू रामचंद्र जाऊ लागलेला, तुम्ही गेल्याच्या नंतर असणार मी या जगामध्ये राहणार नाही, एवढं दुःख असणार मला होऊ लागलेलं आहे. एकदा तरी असणार निदान मागं वळून बघा, एकदा शेवटची भेट तरी माझी घ्या. म्हणून असणारा दशरथ राजा प्रभू रामचंद्राच्या दिशेने धावत धावत रडू लागलेले आहेत.
गेला गेला रे रघुनाथ म्हणून आकंद गरजत रडत पळत सोय धावत पडे मूर्छित.
अति दुःखी.
आणि हे प्रभू रामचंद्रा गेले, माझा प्रभू रामचंद्र असणारा अयोध्येमधून गेला, माझा प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये आता येणार नाही म्हणून असणारा मोठमोठ्यानं दशरथ राजे मोठमोठ्यानं आरोळ्या असणाऱ्या प्रभू रामचंद्राला देऊ लागलेले आहेत, रडू लागलेले आहेत. मोठमोठ्यानं असणारा प्रभू रामचंद्राला ज्यावेळेस दशरथ राजा आवाज देऊ लागले त्यावेळेस असणारा त्यांचं शरीर असणारा त्या ठिकाणी गळून गेलेलं आहे आणि चक्कर येऊन मूर्छना येऊन असणारा त्याच जागेवर दशरथ राजा पडलेले आहेत.
राम म्हणते राता दृढ वाढेल मोह ममता, राव माझ्या पासे न येता, वेगी सुमंता रथ हाकी.
आणि ज्या वेळेस असणारा प्रभू रामचंद्राला सुद्धा कळून चुकलं होतं की दशरथ राजा असणारे आपल्या पाठोपाठ आपल्या भेटीसाठी एकदा तरी तोंड दाखव म्हणून असणारे येऊ लागलेले आहेत, परंतु असणारा प्रभू रामचंद्राला माहित होतं की मोह मायेच्या ममतेमध्ये जर असणारा त्या ठिकाणी अडकत पडलो तर जास्तच त्रास असणारा दशरथ राजांना होणार आहे. त्यामुळं सुमंत प्रधानाला प्रभू रामचंद्र म्हणू लागलेले आहेत, आता मागं काही वळून बघू नका, पटकन असणारा या अयोध्येच्या बाहेर असणारा रथ घेऊन चला, असा असणारा आदेश प्रभू रामचंद्रांनी सुमंत प्रधानांना दिलेला आहे.
श्रीराम जयचे परतोनी, दशरथ रथ देखे नयनी,
चालू झालं या
दृष्टी मुरडना ते तोनी, ठेली जडोनी राम रूपी.
या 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 या.
आणि ज्या वेळेस असणारा प्रभू रामचंद्राच्या दिशेने दशरथ राजा पाहू लागलेले होते, आवाज देऊ लागलेले होते, परंतु हळूहळू असणारा रथ त्या ठिकाणाहून दूर गेलेला आहे. प्रभू रामचंद्रांनी असणारा माघारी वळून सुद्धा पाहिलेलं नाही. आणि ज्या वेळेस असणारा प्रभू रामचंद्र दिसेना असे झालेले आहेत, प्रभू रामचंद्राचं नामस्मरण एवढं दशरथ राजांकडून झालेलं आहे की पूर्ण प्रभू रामचंद्रच असणारा त्यांना दिसू लागलेले आहे. पूर्ण प्रभू रामचंद्र असणारे जिकडं पाहावे तिकडं प्रभू रामचंद्रमय असणारं वातावरण त्या ठिकाणी दशरथ राजांसाठी झालेलं आहे.
श्रीराम देखता दृष्टी, दृष्टी लागली राम पाठी, श्रीराम न देखता दृष्टी, बैसली शेवटी ध्वजस्तंभी.
आणि ज्या वेळेस असणार दशरथ राजा असणारे एका जागेवर थांबलेले आहेत, परंतु आपल्या असणाऱ्या डोळ्यानं या असणाऱ्या किती लांब ज्या रथ जात आहे तिथपर्यंत असणारा जिथपर्यंत दृष्टी जाते तिथपर्यंत असणारा निहाळून प्रभू रामचंद्राला पाहू लागलेले आहे. आता शेवटचा असणारा त्यांचा रथ सुद्धा दिसायचा असणारा त्या ठिकाणी दशरथ राजांना बंद झालेला आहे आणि प्रभू रामचंद्र प्रभू रामचंद्र म्हणत म्हणत असणारे दशरथ राजा दुःख करू लागलेले आहेत.
दृष्टी अंतरलिया ध्वज, राजा पाहे रथाच्या राजा, न देखता श्रीरामाचे राजा पडे भूबाज मूर्छिता.
आणि ज्या वेळेस असणारा दशरथ राजांच्या प्रभू रामचंद्राचा रथ असणारा लांब लांब जाऊ लागलेला आहे, आता असणारा त्याचा झेंडा तरी कसा तरी असणारा दशरथ राजांना दिसत होता, त्यात सुद्धा दशरथ राजांना समाधान वाटत होतं. पण ज्या वेळेस असणारा झेंडा सुद्धा दिसेना झाला, त्यावेळेस असणारा ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्र ज्या ठिकाणाहून गेले होते त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या पायाचे वन बघू लागलेले आहे, परंतु ते वन सुद्धा असणारे दशरथ राजांना दिसेनासे झालेले आहेत. अतिशय दुःखमय अवस्था असणारे दशरथ राजांची झालेली आहे.
आठविता श्रीरामासी राजा विसरणे जागे हसी, तेने मूर्छाली त्यासी देहभावासी विसरला.
आणि ज्या वेळेस प्रभू रामचंद्राची मनोभावातून असणारा त्या ठिकाणी आठवण असणारे दशरथ राजा काढू लागलेले आहेत, विदेही स्थिती असणारे त्यांची झालेली आहे. आपण काय करत आहोत काय नाही याचा सुद्धा भान असणारा विसरून गेलेले आहे. आणि ज्या वेळेस अशी अवस्था त्यांची झाली, जागेवरच असणारे त्यांचं शरीर चक्कर येऊन पडलेलं आहे.
स्त्रिया करते दीर्घ रुदन, रुदन करते सकळ जन, गायीना सेविती तृण जीवन, वशस्थान पाना करीती.
आणि त्यावेळेस असणारा प्रभू रामचंद्र अयोध्येच्या बाहेर निघून गेलेले आहेत. निघून गेल्याबरोबर असणार सर्व स्त्रिया असणार त्या ठिकाणी रडू लागलेल्या आहेत. सर्व अयोध्येचे असणारे जे नागरिक होते प्रत्येक जणाच्या डोळ्याला पाणी आलेलं आहे. दशरथ राजा रडू लागलेले आहेत. अक्षरशः असणार माणसं रडतात त्याच्यात नवल नाही, तर असणारा गायींना सुद्धा चारा खायचा सोडून दिलेला आहे, पाणी प्यायचं सुद्धा असणार त्या ठिकाणी गायींनी गुरांनी सोडून दिलेलं आहे. एवढी दुःखमय अवस्था असणारी त्या अयोध्या नगरीची झालेली आहे.
अश्वन खाते चारा पाणी, गज निज कवळन घालिती वदनी, आर त्याजिला पौरजनी अयोध्या भुवनी आकांत.
अति आकांत अशा प्रकारचं त्या अयोध्येमध्ये झालेलं आहे. अतिशय दुःख असणारा अयोध्या नगरीला झालेला आहे. हत्ती सुद्धा असणारा त्या ठिकाणी चारा खाईनासे झालेले आहे, घोडे सुद्धा असणारा चारा पाणी खायचं सोडून गेलेले आहे. असे असणारे दुर्दैवी अवस्था असणारे अयोध्या नगरीची झालेली आहे.
प्रभु रामचंद्र भगवान की जय.
आश्वन खाती चारा पाणी गज निज कवळन घाली ती वदनी आर त्याजिला पोरजनी अयोध्या भुवनी अकांत.
आणि अयोध्येमध्ये अशा प्रकारचा आकांत पडलेला आहे की हत्तीनं सुद्धा असणारं चरायचं सोडून दिलेलं आहे. स्तब्ध असणारे प्रभू रामचंद्राचं दुःख करू लागलेले आहे. जे काही घोडे आहेत त्यांनी सुद्धा असणारा चारा पाणी खायचं सोडून दिलेलं आहे. हत्ती आपला कवळा हातात घेऊन असणारा मुखामध्ये घालतात ते सुद्धा असणारा त्यांनी त्या ठिकाणी बंद केलेलं आहे. सर्व अयोध्या नगरी असणारे दुःखामध्ये बुडून गेलेले आहे.
दिवस गेला अस्तमाने राजा सावध केला राणी प्रवेशता अयोध्या भुवने सुख स्वप्ने दिसेना.
आणि असणारा दशरथ राजा त्या ठिकाणी सर्व स्त्रियांनी मिळून असणारा कैकेयी मातांनी, सुमित्रा मातांनी यांनी मिळून असणारा सावध केलेला आहे दशरथ राजांना. दिवस मावळत आलेला आहे आणि त्यामुळे सर्वांनी असणारा दशरथ राजांना घेऊन अयोध्या नगरीमध्ये प्रवेश केलेला आहे. परंतु ज्या वेळेस असणारा अयोध्या नगरीमध्ये घुसले त्यावेळेस असणारा जिकडं पाहावं तिकडं त्यांना दुःख दिसत आहे. प्रभू रामचंद्र नसल्या कारणानं कुठंच असणारं समाधान कुणालाच वाटेल असं झालेलं आहे.
दीप दीपिका नाही कोठे ओस हट बटिया चोटे जो तो रडतची वाटे श्रीराम कोठे पुजताते.
आणि प्रत्येक जण अयोध्येमधला असणारा प्रभू रामचंद्र कुठे गेले म्हणून असणार कुणाच्याही घरामध्ये दिवा लागलेला नाही, कुणाच्याही घरामध्ये असणारं प्रसन्न वातावरण नाही. जिकडं पाहावं तिकडं असणारे शोककळा प्रत्येकाच्या घरामध्ये आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये तेवढं दुःख, जेवढं दशरथ राजांना दुःख झालं होतं तेवढंच दुःख असणारं प्रत्येकाच्या घरामध्ये आहे. प्रत्येक जनच तेवढे हळहळ करू लागलेला आहे.
श्रीराम प्रवेश लियावनी घरोघरी दीर्घ रडले आरंदोळ पडला अयोध्या भुवने अन्न कोणे न काये.
आणि अयोध्या नगरीमध्ये अशा प्रकारचं जसं काही असणारा दुःखाचा डोंगर असणारा त्या अयोध्या नगरीवर कोसळलेला असावा अशा प्रकारची अवस्था झालेली आहे. प्रत्येकाच्या घरात असणारा कुणीही अन्न त्याग असणारा सर्वांनी केलेला आहे, कुणीही पाणी सुद्धा प्यायला झालेलं आहे. एवढं दुःख असणारे सर्व अयोध्या नगरी व्यक्त करू लागले आहे.
न सहावे श्रीराम वियोग दुःख राजा राण्या सकळ लोक अवघे म्हणती घेवो विख वशिष्ठ देख निवारिले.
आणि सर्वजण असणारे अयोध्येमध्ये म्हणू लागलेले आहेत, दशरथ राजा म्हणू लागलेले आहेत. सर्व दशरथ राजा, कैकेयी माता, सुमित्रा माता, जे काही त्यांचे सेवक होते ते सुद्धा म्हणू लागलेले आहेत. जे काही लोक असणारे होते ते सुद्धा म्हणू लागलेले आहेत, आता प्रभू रामचंद्राशिवाय आम्हाला जगायचं नाही, आम्ही सर्वजण विष पिऊन आमचा जीव असणारा याच ठिकाणी सोडून देतो असा विचार ज्यावेळेस सर्वांनी केला त्यावेळेस वशिष्ठ गुरूंनी असणारा त्या ठिकाणी सर्वांना थांबवलेला आहे आणि सर्वांची समजूत त्या ठिकाणी वशिष्ठ गुरु घालू लागलेले आहे.
14 वर्षे वनवासी राम कर्मेल निमिषार देशे लावोनी त्रिभुवन यशासे अयोध्येसी येईल.
आणि वशिष्ठ गुरु असणारा गुरु सन्मार्ग दाखवण्याचं काम असणारं करतात, तेच काम या ठिकाणी सर्व लोकांचा सुद्धा करू लागलेले आहेत, सर्वांना म्हणू लागलेले आहेत. वनवास असणारा प्रभू रामचंद्राला हा पूर्ण आयुष्याचा नाही, त्यांना असणारा 14 वर्ष बघता बघता असणारे निघून जातील आणि एकदा का 14 वर्ष निघून गेले की मग असणारा आपण प्रभू रामचंद्रासोबतच राहणार आहोत. आणि या 14 वर्षामध्ये प्रभू रामचंद्र अशा प्रकारची ख्याती करतील की असणार वैकुंठामध्ये पाताळामध्ये आणि पृथ्वी स्थलावर तिन्ही तळामध्ये असणारे त्यांची ख्याती होईल, एवढं सामर्थ्य असणार ते प्राप्त करून येणार आहेत. त्यामुळे कुणीही दुःख न करता आनंदाने या ठिकाणी राहावं अशी विनंती असणारी वशिष्ठ गुरु सर्वांची करतात.
मारोनी राक्षसाच्या क्रोडे सोडवोनी देवाची बांधवडे उभोनी राम राजाची गुढी येईल तातडी श्रीराम.
आणि प्रभू रामचंद्र जाऊन असणार जे काही सर्व देव असणारे त्या ठिकाणी राजा रावणाच्या बांधवडीमध्ये आहे त्यांची सोडवणूक असणारा प्रभू रामचंद्र या 14 वर्षामध्ये करतील. आपला रामराज्य जे आहे ते असणारा फक्त अयोध्यापुरतं मर्यादित न राहता पूर्ण असणारी जेवढी पृथ्वी आहे तेवढी असणारी राममय किंवा रामराज्य करून टाकणार आहेत. एवढं सामर्थ्य प्रभू रामचंद्र असणारा दाखवणार आहेत. सर्व राक्षसांचा घात असणारा प्रभू रामचंद्र करणार आहेत. मग असणारे या ठिकाणी येणार आहेत, एवढं सामर्थ्य ते करणार आहेत. म्हणून कुणीही दुःख करू नका आणि अशा प्रकारचे विचार कुणीही करू नका असं वशिष्ठ गुरु सर्वांना समजून सांगत आहे.
माझे वचन मनाप्रमाण वाहतो श्री रामाची आनो विष घेऊन देता प्राण आदपतन पावाल.
आणि त्यावेळेस सर्वजण म्हणू लागलेले आहेत, वशिष्ठ गुरु सर्वांना म्हणू लागलेले आहेत की मी जे सांगत आहे ते असणार त्रिवार अशा प्रकारचं सत्य आहे. आणि जर तुम्हाला विश्वास बसत नसेल तर त्याच प्रभू रामचंद्राची आण घेऊन सांगतो की प्रभू रामचंद्र हे निश्चित अशा प्रकारचा विजय प्राप्त करून या ठिकाणी येणार आहेत. आणि जर तुम्ही अशा प्रकारे विष पिऊन जर मेलात तर अधपतनाला तुम्ही असणारे गेल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे उगाच आपल्या माथ्यावर पाप असणार तुम्ही घेऊ नका. प्रभू रामचंद्र असणारे 14 वर्षात वापस येतील असं असणार सर्वांना ग्वाही वशिष्ठ गुरु देऊ लागलेले आहे.
ऐकोनी वशिष्ठाची वाणी राजा प्रवेशला राजभोने श्रीराम आठविता मने पडला धरणे मूर्छित.
आणि दशरथ राजा असणारे वशिष्ठ गुरूंनी सांगितल्याबरोबर त्यांचं सांगणं असणारं ऐकलेलं आहे. आणि आपल्या राजमहालामध्ये ज्या वेळेस दशरथ राजा गेलेले आहेत त्यावेळेस असणारा प्रभू रामचंद्राची आठवण त्यांना सोडेल अशी झालेली आहे. परत प्रभू रामचंद्राची आठवण आली, आठवण आल्याबरोबर असणारा त्याच ठिकाणी धरणीवर ते कोसळलेले आहे. त्याच ठिकाणी चक्कर असणारे दशरथ राजांना आलेले आहे.
येरेकडे श्रीराम आपण शीघ्र करिता वन प्रयाण पाठी लागले ब्राह्मण राविल्या जाण न राहती.
आणि या ठिकाणी असणारा दुसरीकडे प्रभू रामचंद्र असणारे अयोध्येच्या बाहेर गेलेले आहेत, वनाला जाण्यासाठी सज्ज झालेले आहेत. त्यावेळेस असणार सर्वजण अयोध्येमध्ये थांबलेले आहेत, परंतु जे काही त्या अयोध्येमधील ब्राह्मण लोक होते ते असणारे प्रभू रामचंद्राचा पिच्छा सोडीना झालेले आहेत. जिथं प्रभू रामचंद्र जाते, कितीही प्रभू रामचंद्रांना सांगितलं तरी असणारा त्यांच्या पाठोपाठ ते ब्राह्मण लोक जाऊ लागलेले आहेत.
रामे रथ पेलीला उठा उठिये द्वेज धावती पाटोपाटे. श्रीरामाची प्रीती मोठी प्रेम कोटी अनिवार.
आणि असणार अतिशय प्रेम असणारा या सर्व ब्राह्मणांच्या मनामध्ये प्रभू रामचंद्राबद्दल होतं. त्यामुळे थोडा जरी रथ असणारा प्रभू रामचंद्र त्यांना मागे टाकण्यासाठी पळवू लागले तरी असणारा जोरात त्या ठिकाणी ब्राह्मण लोक पळू लागलेले आहेत. प्रभू रामचंद्र त्यांच्यापासून पिच्छा सोडवण्याचा प्रयत्न करतात, परंतु काही केले असणारे ते लोक ऐकत नव्हते. ते प्रभू रामचंद्राचा पिच्छा असणारा करू लागलेले आहेत.
श्रीरामाच्या संगती वनवासी करावया वस्ते. दृष्टी ठेवून या रती ब्राह्मण धावती लवलाये.
आणि अतिशय तातडीनं अतिशय लगबग असणारी त्या सर्व ब्राह्मणांची होती. ज्या वनामध्ये प्रभू रामचंद्र जातील, जिथं असणारा प्रभू रामचंद्र राहतील तिथं जाऊन आपण आपली वस्ती मांडावे आणि प्रभू रामचंद्राची सेवा करावी अशा प्रकारचं मनोगत असणारं सर्व ब्राह्मणांचं होतं. म्हणून ते प्रभू रामचंद्राच्या पाठीमागे असणारे धावू लागलेले होते.
प्रभु रामचंद्र भगवान की जय.
भगवान की जय.
व्रत व्रत वेद पाठक तपस्वी अग्निहोत्री याज्ञिक आणि काही बहुसाल लोक.